शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अक्षय काळे स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. शेतकरी मित्रांनो, लवकरच खरीप हंगामाला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि महाराष्ट्रात, विदर्भात आणि मराठवाड्यात सर्वात जास्त घेतले जाणारे पीक जर कोणते असेल तर ते म्हणजे सोयाबीन. या व्हिडिओमध्ये हीच माहिती बघणार आहोत की आपण यंदा कोणते सोयाबीनचे वाण त्या ठिकाणी निवडले पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगले उत्पन्न त्या ठिकाणी मिळेल. चला तर मित्रो, जराही वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल किंवा आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. जे पहिले वाण आपण बघणार आहोत ते म्हणजे एम ए यू एस सहाशे बारा हे वाण. हे वाण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेले वाण आहे. प्रामुख्याने हा वाण विदर्भ आणि मराठवाड्यात घेतला जाणारा वाण आहे. या वाणाचे वैशिष्ट्ये जर पाहिले तर हा वाण काढणीला उशीर जरी झाला तरी या वाणाच्या झाडांची शेंगळ त्या ठिकाणी होत नाही आणि तुम्ही या वाणाच्या मशीनद्वारे सुद्धा काढणी करू शकता. हा वाण साधारणपणे नव्वद ते शंभर दिवसामध्ये परिपक्व होतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या वाणाची निवड त्या ठिकाणी करू शकता. त्यानंतरचा जो पुढचा वाण आहे तो म्हणजे जे एस त्र्याण्णव झिरो पाच हा वाण भरघोस उत्पन्न देणारा हा वाण आहे. हा वाण अधिक उत्पन्न तर देतोच, पण रोगास प्रतिकार असा हा वाण आहे आणि हा वाण कमी कालावधी देणारा वाण आहे. हा वाण साधारणपणे नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये त्या ठिकाणी पक्व होतो. हा वाण किडीस प्रतिकार क्षमता असलेला हा वाण आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही या वाणाची निवड करू शकता. त्यानंतर जो वाण आपण बघणार आहोत तो म्हणजे ग्रीन गोल्डचा तेहतीस चौवेचाळीस हा वाण. हा वाण एकशे पाच ते एकशे सात दिवसात परिपक्व होतो. या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे या वाणाच्या झाडाला कडापासून ते शेंड्यापर्यंत त्या ठिकाणी शेंगा लागतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही या वाणाची निवड करू शकता. जबरदस्त उत्पन्न देणारा हा वाण आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचा जो वाण आहे तो म्हणजे के डी एस नऊशे ब्याण्णव हा वाण. या वाणाची वैशिष्ट्ये जर आपण पाहिली तर हा वाण सर्वात जास्त उत्पन्न देणारा वाण म्हणून प्रचलित आहे. हा वाण तांबेरा आणि पाने खाणारी अळी या दोन्हीसाठी सहनशील असा वाण आहे आणि हा वाण शंभर ते एकशे पाच दिवसांमध्ये काढण्यास त्या ठिकाणी येतो. या वाणाची दाणे मोठे व जाड असतात आणि या वाणाची शिफारस पश्चिम व उत्तर महाराष्ट्रासाठी करण्यात आलेली आहे. मागील वर्षी मराठवाडा व विदर्भ या भागात पाहिजे तसा रिझल्ट या वाणाने दिला नाही, कारण मागील वर्षी पाऊस कमी असल्यामुळे हा वाण पाहिजे तसा जमला नाही. यावर्षीसुद्धा ज्या शेतकऱ्यांकडे चांगली पाण्याची व्यवस्था आहे, ज्या शेतकऱ्यांकडे चांगली सुविधा आहे, अशा शेतकऱ्यांनी हा वाण निवडावा अशी माझी विनंती आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा जो वाण आहे तो म्हणजे जे एचचा पंच्याण्णव साठ हा वाण. या वाणाची या वाणाची वैशिष्ट्ये जर आपण पाहिली तर हा वाण या वाणाची फुले जांभळ्या रंगाची असले असलेला हा वाण आहे.
कमी कालावधीत परिपक्व होणारा हा वाण आहे. साधारणपणे बत्तीस ते पस्तीस दिवसात या वाणाला फुले लागतात. ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसात परिपक्व होणारा हा वाण आहे आणि बावीस ते पंचवीस क्विंटल हेक्टरी उत्पन्न आपल्याला या वाणातून त्या ठिकाणी भेटत असते. तर मित्रांनो, प्रामुख्याने मला चांगले वाटलेले आणि मागच्या वा वार्षिक तुलनेत हे पाच वाण आहे. यापैकी तुम्ही कोणताही वाण त्या ठिकाणी निवड निवडू शकता. तुम्ही कोणता वाण निवडला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी येत राहतील. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.